हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर ही बघा श्रीशा तिथं बसली कोपऱ्यात, बघितलं कशी कोपऱ्यात लपून बसली. आणि आज होती शनिवार, शनिवार आहे आज, त्यामुळं सकाळची शाळा होती समृद्धीला. तर ही बघा लवकर उठली होती, त्याच्यामुळं कशी झोपली या. आम्ही पण घडीभर झोपलो होतो, श्रीशा पण झोपलेली. कशी बडबड करते, मला नको म्हणजे बघितलं का? ये चल ये ये ये. चला मला आज लय काम होतं आज, काय काय मला गहू पण चाळायचं थोडंसं, गेल्या वारचं राहिलेलं अजून एक ठिकाण चाळलं होतं आणि एक ठिकाण चाळायचं राहिलं होतं, तर ते म्हणलं होतं चाळावाच, तर ते पण राहिलं. आणि समृद्धीला लेस कंटाळा आलाय, कारण रात्री ती पण उशिरा झोपली, किती झोप झोप म्हणलं तरी झोपत नाही. आणि मग सकाळी उठता उठत नव्हती, 6 वाजता उठायला लागलं तिला. आलं श्रीशा पण झोपली होती, है ना बाळा? बघा श्रीशा म्हणते का, श्रीशा दादा पप्पा पप्पा बाबा दीदी. बघितलं का, बघितलं कसा खेळ चाललाय तिचा. दादा हा दीदी कुठे गेलतो आपण फिरायला आज? कुठे नेलतं तुला, कुठे गेलती? आता चालायला लागली बरं का, एकटी थोड्या उशिरा अशी राहते उभा आणि चालते. तुम्हाला दाखवते एक मिनिट. बघा चालले कोपरा धरा चालले, बघा बघा. आयो बा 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 कशी लपती बघितलं का, कोपऱ्यात आहे का? दीदी कुठे आहे? दीदी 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 मोबाईल पाहिजे? कशाला कशाला पाहिजे मोबाईल? हो कशाला? तर चला मी काय मला बाकीचं काम आवरावंच लागलं आता, कारण लय काम पडलंय. कांदे पण नीट करायच्यात आणि हे पण करायचं, गहू पण चाळायच्या. त्या आधी व्हिडिओच बनवून घेते आणि मग बाकीचं काम आवरते, कारण एडिट करत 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 मग बाकीचं काम बी होतं माझं. मग बाकीचं काम दाखवत बसली तर मग व्हिडिओला लय उशीर होतो, मग एडिट करायला पण टायमिंग लागतो, टायमिंगला व्हिडिओ काय येत नाही. मग काल पण लेट झाला होता व्हिडिओ.
त्याच्यामुळं आज म्हणलं आज लवकर व्हिडिओ बनवते आणि एडिट करूच पण बाकीचं काम आवरून घेते. मग आज काय पाऊस नाही, आज काय सुद्धा नाही पाऊस आला आणि ऊन पण चांगलं पडलं होतं. भूक लागली आहे, आधी जेवण करते, काहीतरी खाते. सकाळी कवा एक अर्धी भाकरी खाल्ली होती आणि भाजी आणि भाकरी. आता पण काहीतरी थोडंसं जेवण करते आणि मग बघू चला कसं. श्रीशाला नाश्ता वगैरे करून दिला, थोडं खाऊ घातलं तिला आणि बाकीचं बी काम आवरून घेतलं. आता 4:30 4:45 वाजले ते बघा. आणि श्रीशा बघा आपली कुठं बसली आहे. ओ श्रीशा काय करते? ओ बघितलं किती घाम येतोय का? केस वली झालीत बघ सगळी. ओ ओ दादा दादा. समृद्धी पण उठली आताच, तिला पण देते नाश्ता वगैरे करायला. हातपाय धुते ती. खूप वेळ झोपली कारण तिला लय कंटाळा आलता. रात्री पण लय लवकर उशिरा झोपली होती आणि सकाळी लवकर उठावलं तिला 6 वाजताच. त्याच्यामुळे जरा तिला आज लयच कुचांबली जरा. उद्या आहे सुट्टीच, उद्या काहीतरी आहे वाटतं त्यांच्या शाळेत, म्हणून सुट्टीच आहे त्यांना उद्याच्याला. स्वयंपाक वगैरे करायचा, त्यांच्या चतुर्थी आहे त्याच्यामुळं. काय ग बाय श्रीशा आमची एकटी जायला लागली आहे का नाही बाळा? बघितलं का? हो का निघाली बाहेर, कशी उतारती बघा आता. जावा कुठं चालली आहे? आ येईल <laughs> ही वृत्त आहे चांगलंच. ही आहे ते. कुठं चालली तू? आ कुठं चालली आहे? दादाकड. दादा आहे की तिथं? अहो, कसं झोपली ती. केस पण वाढल्या ती. आता वाढवायची तिची केस, नुसतं खालनं कट मारून आणायचं. तिला देते नाश्ता वगैरे करायला, काहीतरी खाऊ देते. दीदीला म्हणते ये आहे का खेळायला बोलावते. कुठे आहे दीदी? दीदी कुठे आहे? दीदी ये. हिला मांडीव घेतलंय बघा आणि तिला कसं लगे तिला घेऊ नको म्हणते, तर चिमटा घेते तो काय का वाकडं दाखवते. <laughs> दीदी माझी हो, दीदी माझी बघा आता तिची गंमत. दीदी माझी.
वाकडं दाखवायचं सर. दीदी माझे आहे. सर तू तू सर, तू सर तिकडं, सर तिकडं. दीदी माझे. बघितलं का वाकून दाखवते का? हो का आली आहे का नाही म्हणते दीदी. हां घेतले. अय्यो हो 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 हो. तर चला, तुम्हाला आमचं ब्लॉग कसं वाटतात नक्कीच कमेंट करून सांगा. काय म्हणते? मोठ्याने बोल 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 की दादा. तर चला, कसं वाटत आमचं ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय कर, बाय.